नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की ईश्वरी ही तिच्या रूममध्ये सोफ्यावर झोपते आणि अर्णव हा तिच्या अंगावर चादर टाकतो. त्यानंतर आपण पाहतो की अर्णव हा वल्लरीला म्हणत असतो की मिस सिंदोर माझी बायको आहे, आता सर्वांना आपल्याला तिला समजून घ्यावंच लागेल आणि ती माझी बायको आहे हा फॅक्ट नाकारता येणार नाही. तेव्हा वल्लरीला अतिशय राग येतो आणि अर्णव बोलतो की तू तिला समजून घेशील ना, आणि तेव्हा ती त्याला होकार देते आणि अर्णव हा तिथून निघून जातो. तर वल्लरी विचार करू लागते की आणि बोलते की काहीही झालं तरी त्या ईश्वरीला मी ह्या घरामध्ये टिकून देणार नाही. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये वल्लरी ईश्वरीला कशा प्रकारे घराच्या बाहेर काढणार हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.